नमस्कार, माझे नाव अनुष्का अमित मुळे. मी इयत्ता दहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव वरद विद्या मंदिर प्रशाला, शिवाजीनगर. मी छत्रपती संभाजीनगर येथे राहते. मी आज तुम्हाला सरस्वतीला वंदन करून महिषासुरमर्दिनी स्तोत्रामधील एक श्लोक व त्याच्या अर्थासह सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःश्रेयससाड्यापहा. ऐ सुमनः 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 सुमनोहर कान्तियुते, श्रितरजनी रजनी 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 करवक्त्रभृते, सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. या श्लोकाचा अर्थ असा होतो की सुंदर रूप, सुकोमल मन आणि श्रेष्ठ मनोहर कांती असे चंद्रमुखी शोभा रजनीची या मनीपरी सौम्य असे. रम्य मनोहर सुंदर चंचल कृष्णवर्ण ते नयन असे. जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यजटासह शैलसुते. जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यजटासह शैलसुते. धन्यवाद.